नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडेकरांचं भव्य दिव्य असं रोकडेश्वर केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसले. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरा नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो, गटपास झाला का नाही आणि मित्रांनो, त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो अतिशय सुंदर गाडी पाहिली, ती म्हणजे मित्रांनो पिस्टन 2211 आणि मुळशीचा कॉकटेल. तर मित्रांनो, ही गाडी देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाली आहे. तरी मित्रांनो, कॉकटेलला आणि पिस्टन 2211ला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणाबरोबर होता ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा मित्रांनो आपण सांगितलं होतं की टॉपचा असणार आहे, तो म्हणजे मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या. नाहीतर मित्रांनो, आज बकासूरचं होम ग्राउंड असल्यामुळे आपला बकासूर आणि साम्राज्य ही गाडी पळेल. पण मित्रांनो, आज आपला बकासूर एका नवीन चेहऱ्यासोबत पळाला, तो म्हणजे मित्रांनो गोठावडेकरांचा लक्षा. मित्रांनो, अतिशय सुंदर गाडी पळाली गट क्रमांक 8मध्ये आणि मित्रांनो, बकासूर आणि गोठावडेकरांचा लक्ष मित्रांनो या मैदानात गट पास झाला आहे. तर मित्रांनो, आपण सर्वजण मिळून आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात गोलात राहील ही आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, बकासूरचे आणखी अपडेट पाहायचे असेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.